हाय, मला यायला उशीर तर नाही ना झाला?
नाही, एकदम करेक्ट टाइमवर आलास. काय करेक्ट शामिल होऊन आलास रे. सायलीची चॉईस हाच असू शकतो. बरं ऐक, माझा अंदाज जर करेक्ट निघाला तर आता इथे एक मुलगी आहे, तुला तिच्याशी जाऊन बोलायचंय. तोंडाला येईल ते बोल रे, काही टेन्शन नाही, काही बोल. आणि बघ, बोलून लगेच कल्टी मारायची नाही, बोलत उभं राहायचं. आणि ती जर कॅफेमध्ये गेली तर तू सुद्धा तिच्यासोबत कॅफेमध्ये जायचं.
अहो पण ती अनोळखी मुलगी माझ्याशी बोललीच नाही तर?
अरे नाहीच बोलणार, हाच तर प्रॉब्लेम आहे ना. आणि तू तुझं टॅलेंट कधी दाखवणार आहे मग? एक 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 काम कर, थांब थांब. तू तू तिला ना ताई अशी हाक मार. ताई म्हणालास ना तिला तरी कन्फर्म थांबणार आहे तुझ्याशी बोलायला.
हे बघा, यात काही रिस्क तर नाही ना?
अजिबात नाहीये. आणि असली तरी त्याचे पैसे मिळतायत ना. हं? गपचूप काम करायचं. बघ तिकडे वाट बघ तिची. पिंक साडीतली पिंक साडीतली मुलगी दिसते तुला? हा, तिला जाऊन भेटायचं आणि तिच्याशी बोलायचंय तुला. पण थांब थांब, आधी ती काय करते ते जरा बघू देत मला.
स्मिताताई म्हणाल्या तो हाच कॅफे असणार. नाव बदललेलं दिसतंय पण जागा तीच आहे. खरंच छान दिसतोय.
सायली एकटीच कशी आली? अस्मिताचा मेसेज होता की मागोमाग अर्जुनही निघालाय. मग या दोघांचा नेमका प्लॅन तरी काय? दोघंही येऊन पोहोचले म्हणजे आता अर्जुन नक्कीच गुडघ्यावर बसून अंगठी बिंगटी पुढे करणार. पण मी इथे आहे ना खोडा घालायला.
मिसेस सायली तर घरी काहीतरी इम्पॉर्टंट काम आहे म्हणून निघाल्या. कॅफेमध्ये कुठलं आलं काम?
एक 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 मिनिट, म्हणजे अर्जुन सायलीच्या मागे आलाय हे सायलीला माहित नाहीये आणि अर्जुनला इथे कळू द्यायचं नाही म्हणून तो गाडीतून उतरत नाहीये का?
अहो काय बडबडताय तुम्ही, मी जाऊ का?
नाही नाही, ऐक ऐक ऐक, नीट ऐक. हळू बोलायचं तिच्याशी बोलताना. आजूबाजूला कोणालाही ऐकू जाता कामा नये, फक्त तिलाच ऐकू गेलं पाहिजे.
आता हे नक्की आहे ना?
हो रे बाबा, ते मी अंदाज काढत काढत जर प्लॅन करते म्हणून ठरत नव्हतं माझं, पण आता ठरलंय माझं.
मग जाऊ मी?
नीट लवकर.
एक्सक्यूज मी ताई, इथे गुड वाईब्स कॅफे कुठे आहे माहिती आहे का?
हाच आहे गुड वाईब्स कॅफे.
अहो पण या कॅफेचं तर नाव वेगळंच आहे.
अहो हो, नाव बदललंय आता याचं. आणि तुम्ही जे म्हणताय ना ते याचं पूर्वीचं नाव होतं, पण कॅफे हाच आहे.
हा हा मुलगा कोण आहे? मिसेस सायली याच्याशी इतकं काय बोलताय?
अच्छा, नाव बदललंय होय, हा गोंधळ झालाय. बरं झालं ताई तुम्ही मला भेटलात. मी मगापासून तीन वेळा रस्त्यावर फेऱ्या मारल्या तरी गुड वाईब्स कॅफे का भेटत नाही म्हणून मला टेन्शन आलं होतं.
टेन्शन कसलं?
अहो त्याचं काय, मी ते एका माणसाला भेटायला आलो होतो नोकरीसाठी आणि पहिल्याच मीटिंगला उशीर झाला तर मला नोकरी कशी मिळेल?
जाऊन विचार. नाही पण कुठल्या हक्काने जाऊन विचारू मी यांना?
आमचं कॉन्ट्रॅक्ट आता संपणार आहे आणि मग मिसेस सायली त्यांना त्यांना हवी तशी लाईफ जगू शकतात. म्हणून काय आत्तापासून कुठेतरी अशा मित्रांना भेटायचं? आहे कोण हा? हा माझ्या इतका स्मार्ट नाही दिसायला आणि हँडसम तर अजिबात नाही. आणि बाईक पपलूच आहे, याला माहित नाही आहे की म्हणजे सालींना स्पीडची भीती वाटते. मिसेस सायली काय आहे, बाईक बाईक बाईकवर नाही बसणार याच्यासोबत. छे. की फक्त त्यांना कारमध्ये स्पीडची भीती वाटते. हो मिसेस सायली, मी नेहमी कार स्लो चालवतो, तुम्हाला भीती वाटते म्हणून. पण हा हा पपलू यांची तशीच काळजी घेणार का? हा,
येस, माझा नेम अगदी बरोबर लागलाय. सायली कुठल्या तरी मुलाशी बोलतेय हे बघून अर्जुन जाम चिडलाय. आता कसलं प्रपोजल आणि कसलं काय, फक्त भांडण होणार.
एवढं कुठलं जोक करतायत लोक? म्हणजे रस्त्यावर कोणी इतकं मोठमोठ्याने असतं का? घरी तर मी पण बरेचदा जोक करतो. मिसेस सायली इतक्या मोठ्याने कधीच नाही हसल्या घरी. आणि हा पपलू किती फ्रीली बोलतोय. कॉन्टॅक्ट रेस्ट्रिक्शन्स नसतात मला, तर मी पण इतकाच फ्रीली बोललो असतो.
नमस्कार. इथे जर आधीपासून टेबल राखून ठेवायचं असेल तर कोणाशी बोलायचं?
माझ्याशी मॅम, पण मी कमिट करू शकत नाही.
म्हणजे?
म्हणजे मॅम इथं नेहमीच गर्दी असते हो. एखादी टेबल जरी रिझर्व असेल ना तर तो कधी फ्री होईल याची काही गॅरंटी नाही. आणि समजा जर तुम्हाला उशीर झाला तर आम्ही तुमची पाच मिनिटं वाट बघू शकणार नाही.
इथे नेहमीच एवढा आवाज असतो का?
असं म्युझिक नेहमीच असतं. आठवड्यातून दोनदा लाईव्ह म्युझिक असतं, दोनदा कराओके आणि दोनदा बॉलिवूड म्युझिक. <laughs> मॅम तुम्हाला कोणतं म्युझिक ऐकायला आवडेल?
नाही नाही, ह्यातलं काही नको.
<laughs> ओके ओके, तुम्ही ज्या दिवशी येणार असाल ना त्या दिवशी मला कॉल करा आणि टेबल बुक करा.
इतक्या आवाजात मनातलं काही बोलायचं तरी कसं? मी अर्जुन सरांसमोर माझं प्रेम व्यक्त करेन तो क्षण खूप खास असेल. या गर्दीत तो हरवून नको जायला.
शंभर टक्के अर्जुनला संशय आलाय.
आता कुठला दुसरा शांत कॅफे शोधू?
मिसेस सायली एकट्याच बाहेर आल्या. पपलू कुठे राहिला? आला आला पपलू मागे धावत धावत.
तुम्ही लगेच आलात पण परत?
अहो त्याचं काय झालं, त्यांचा मला आत्ताच मेसेज आला की आजची मीटिंग उद्या होणार आहे म्हणून.
बरं बरं.
आता काय बोलत असतील?
अं, तुम्हाला कुठे ड्रॉप करू का मी?
नाही नाही नको, माझी मी जाईन.
मला माहितच होतं मिसेस सालींना हा कॅफे अजिबात आवडणार नाही. म्हणा पपलू, त्याला हेही माहित नाहीये की मिसेस सालींना लाऊड म्युझिक आणि गर्दी अजिबात आवडत नाही. हा पपलू पपलू पण निघाला.
बोल कुसुमताई, झाली का घराची साफसफाई?
अं, चालली आहे चालली आहे.
मला माहित होतं मधुभाऊ येणार म्हणून तू घर अगदी लख्ख करून ठेवशील. खरं तर तुला फोन करणारच होते मी. अगं सकाळची गडबड असते ना सगळी, त्या गडबडीत राहून गेलं.
मग?
तू बोल ना, सहजच फोन केलास ना?
सहज नाही, मला मला काहीतरी महत्वाचं बोलायचंय.
कशाबद्दल? हॅलो कुसुमताई, बोल ना.
हे बघ सायली, आता एक काहीतरी महत्वाचा निर्णय घ्यायची वेळ आली आहे.
मी मी नंतर बोलते. हा
सायली, सायली.
नंतर नंतर का? आत्ता बोला, माझ्यासमोर बोला.
अहो कुसुमताईचा फोन होता, बोलीन मी नंतर. पण तुम्ही इथे कसे?
बरोबर आहे, मी इथे असण्याचा प्रॉब्लेम होणारच आहे ना. आणि काय, आज तुमची कुसुमताई तुम्हाला बरेच फोन करते आणि त्यात मी डिस्टर्ब करतोय तुम्हाला. सॉरी फॉर that. हा,
तुम्ही माझ्याशी असं का बोलताय?
असं म्हणजे नॉर्मलच बोलतोय मी, एकदम नॉर्मल आहे. इथून जात होतो आणि तुम्ही दिसलात मला आणि म्हणून तुमच्याशी बोलायला आलो. झालं तुमचं सो इम्पॉर्टंट काम झालं, निघूया आपण. की इतक्या लवकर घरी येण्याचा काही प्लॅन नाहीये तुमचा?
अहो नाही, घरीच जाणार आहे मी, पण थोडा वेळ लागेल मला. तुम्ही व्हा ना पुढे, मी रिक्षाने येईन.
का रिक्षा नाही का? मी आहे ना, मी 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 थांबतो, खूप वेळ आहे माझ्याकडे, निवांत खूप वेळ आहे. तुम्ही तुमचं इम्पॉर्टंट काम संपवा, मग आपण एकत्र घरी जाऊ. हं?
आता हेच जर माझ्याबरोबर असतील तर मी आमच्या खास क्षणांसाठी कॅफे कसा शोधू? नंतर प्रयत्न करायला हवा. चला.
जायचं?
हे काय बोलतात ना ते उतरून ऐकायला पाहिजे होतं. पण अर्जुन चिडलेला वाटत होता आणि सायली कन्फ्युज वाटत होती. म्हणजे माझा नेम करेक्ट बसलाय.
कुठे जायचं?
कुठे म्हणजे घरीच.
का? तुमचं ते काम होतं ना, अगदी आत्ताच केलं पाहिजे इतकं अर्जंट काम होतं. चला ना, आपण दोघे मिळून तुमचं ते अर्जंट आणि इम्पॉर्टंट काम करूया. हं?
नाही नको, राहू द्या, मी करेन नंतर. ऊन वाढतंय.
तर? आपण कारमध्ये आहोत, एसी पण चालू आहे, ऊन लागायला बाईकवर नाही आहात तुम्ही. मी कारमध्ये फार काही बोललो नाही, पण आता मला माझे उत्तर हवी आहेत.
कसली उत्तरं?
तुम्ही सडनली खोटं का बोलताय माझ्याशी? एक्झॅक्टली काय लपवताय तुम्ही?
मी लपवतीये? काय लपवलं?
फाईन, मग तुम्हाला डिरेक्टली विचारतो. तुम्ही आज एम के रोडवरच्या कॅफेमध्ये गेला होता आणि तिथे तुम्ही एका एका मुलाशी बोलत होता. तुम्हाला रात्री अपरात्री मेसेजेस येत आहेत आणि मेसेजमध्ये तो माणूस काय काय तुम्हाला भेटण्याबद्दल बोलतो. एक्झॅक्ट काय वर्ड्स होते? येस, हा, तुमच्याशी कितीही बोललो तरी मन भरतच नाही माझं. वा, कोण होता तो मुलगा?